माझे नाव पंढरीनाथ हरिचंद्र घाडगे. मला जवळजवळ दीड ते दोन वर्षापासून पाईल्सचा त्रास होत होता, मूळव्याधाचा, आणि ते त्रास मला जास्त वाढला आणि त्याच्यानंतर मी दादर म्हणून शिवाजी पार्क येथे दीपक चौधरी डॉक्टर पाईल्स स्पेशलिस्ट म्हणून मला माझ्या भावाने रेफरन्स दिला आणि मी तिथे गेलो, ट्रीटमेंटला सुरुवात केली, डॉक्टरांना भेटलो. डॉक्टर म्हटले की तुम्हाला फिशर म्हणून जास्त त्रास आहे, आपल्याला ऑपरेशन करावं लागेल. तर डॉक्टरांना मी म्हटलो ठीक आहे डॉक्टर, मला जास्त त्रास आहे, त्वरित आपल्याला ऑपरेशनची तुम्ही मला डेट द्या, मी ऑपरेशनला येतो म्हणून. आणि माझं ऑपरेशन गुरुवारी झालं. गुरुवारनंतर दुसऱ्या दिवसापासून मला कोणताही त्रास नाही, दुखत नाही, जळजळ नाही, काही नाही. आणि आता एकदम कम्फर्टेबल वाटतं आणि व्यवस्थित मला पचन आणि गॅससुद्धा होत नाही आणि मला जे टॉयलेट आहे ते एकदम व्यवस्थित कम्फर्टेबल होतं. आणि चांगले डॉक्टर आहेत, हा चांगला सल्ला आणि कोण अजून पेशंट असतील तर त्यांच्यासाठी हे चांगल्यासाठी डॉक्टर आहेत.